हा, eighty five point thirty three.
अरे वा, पुढे काय करायचं आहे?
हा, तर नीटचा काल. धन्यवाद सर.
अभिनंदन, अभिनंदन.
हो, चाचाला बोलवतोय.
हॅलो साहेब. हां साहेब, काही नाही, वाटच बघत होतो. मग आलता मला.
नाही नाही, वैभवी पाच चांगल्या मार्काने झाली.
हो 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 साहेब.
अभिनंदन करायला मी फोन केलाय वैभवी.
हो साहेब, हो साहेब, हो.
पुढे काय करायचं तिला?
आता ती एक दोन दिवसामध्ये ठरवून कळवतो सगळ्यांनाच, म्हणजे तिला काय करायचं काय नाही वगैरे.
बिलकुल बिलकुल, जे काय तिची इच्छा असेल त्याप्रमाणे आपण
हो हो. हो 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 साहेब, हो हो.
हा, जे तिला शिकायचंय पुढे ते तिच्या इच्छेप्रमाणे.
हो. हां, चालन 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 चालन. हां हां हां, हो हो हो.
चला, खूप खूप शुभेच्छा परत एकदा.
हो हो.
Thank you sir.
अभिनंदन, अभिनंदन.
रेकॉर्ड केलं.
हा, eighty five point thirty three.
अरे वा, पुढे काय करायचं आहे?
हा, तर नीटचा काल. धन्यवाद सर.
अभिनंदन, अभिनंदन.
हो, चाचाला बोलवतोय.
हॅलो साहेब. हां साहेब, काही नाही, वाटच बघत होतो. मग आलता मला.
नाही नाही, वैभवी पाच चांगल्या मार्काने झाली.
हो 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 साहेब.
अभिनंदन करायला मी फोन केलाय वैभवी.
हो साहेब, हो साहेब, हो.
पुढे काय करायचं तिला?
आता ती एक दोन दिवसामध्ये ठरवून कळवतो सगळ्यांनाच, म्हणजे तिला काय करायचं काय नाही वगैरे.
बिलकुल बिलकुल, जे काय तिची इच्छा असेल त्याप्रमाणे आपण
हो हो. हो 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 साहेब, हो हो.
हा, जे तिला शिकायचंय पुढे ते तिच्या इच्छेप्रमाणे.
हो. हां, चालन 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 चालन. हां हां हां, हो हो हो.
चला, खूप खूप शुभेच्छा परत एकदा.
हो हो.
Thank you sir.
अभिनंदन, अभिनंदन.
रेकॉर्ड केलं.
हा, eighty five point thirty three.
अरे वा, पुढे काय करायचं आहे?
हा, तर नीटचा काल. धन्यवाद सर.
अभिनंदन, अभिनंदन.
हो, चाचाला बोलवतोय.
हॅलो साहेब. हां साहेब, काही नाही, वाटच बघत होतो. मग आलता मला.
नाही नाही, वैभवी पाच चांगल्या मार्काने झाली.
हो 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 साहेब.
अभिनंदन करायला मी फोन केलाय वैभवी.
हो साहेब, हो साहेब, हो.
पुढे काय करायचं तिला?
आता ती एक दोन दिवसामध्ये ठरवून कळवतो सगळ्यांनाच, म्हणजे तिला काय करायचं काय नाही वगैरे.
बिलकुल बिलकुल, जे काय तिची इच्छा असेल त्याप्रमाणे आपण
हो हो. हो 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 साहेब, हो हो.
हा, जे तिला शिकायचंय पुढे ते तिच्या इच्छेप्रमाणे.
हो. हां, चालन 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 चालन. हां हां हां, हो हो हो.
चला, खूप खूप शुभेच्छा परत एकदा.
हो हो.
Thank you sir.
अभिनंदन, अभिनंदन.
रेकॉर्ड केलं.